नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला जरदोसी पार्ट 4 आहे की ह्या चौथ्या भागामध्ये आपण जरदोसी स्टिच कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला कनेक्ट राहा शेवटपर्यंत. तर या इथं मी ही मोठी जरदोसी घेतलेली आहे, याला नक्षी म्हणतात. आणि जी आपली मणिकामसाठी जी सुई लागते नेहमीप्रमाणे तर ती सुई या इथं मी घेतलेली आहे. तर तिचा आपण जरदोसी कामात पण यूज करू शकतो. तर या सुईला काय झालेलं आहे, थोडीशी खराब झालेली आहे, म्हणजे जंग लागलेला आहे. तर तो जंग कसा घालवायचा तर ते आपण पाहूयात. तर बघू शकता थोडंसं जंग लागलेलं आहे. तर हिला काय करायचं आहे, आपल्याला कपड्यामध्ये सारखं वरखाली करून गोल गोल फिरवली ना की त्याचा बऱ्यापैकी जंग हा निघून जातो आणि आपली सुई आपल्याला यूज करायला अजिबात अवघड जात नाही. बघू शकता याचा थोडासा खराब होता तर ते निघून गेलेलं आहे आणि आपली सुई एकदम अशी क्लीन बऱ्यापैकी झालेली आहे. तर त्याच प्रकारे दुसरी एक सुई आहे तर जी जरा जास्तच खराब झालेली आहे, तर तिला पाहू शकता मी कशी बोटांच्या साहाय्याने फिरवते. तर याच प्रकारे जर आपली सुई अशी खराब झालेली असेल तर तुम्ही असं कपड्यामध्ये सारखं वर खाली करून फिरवली ना की तुमचा जो सुईचा जंग हा निघून जाईल आणि सुई एकदम आपल्याला उपयोगी येईल. तर चला, ही एक होती महत्त्वाची टीप. तर आता आपण काय करूया, आपल्याला जी डिझाईन तयार करायची आहे त्यासाठी एक लाईन आखून घेऊया. तर या लाईनवरच आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. त्यासाठी आपण लाईन आखून घ्यायची आहे. जर तुम्हाला बिना लाईनचं व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही न लाईन आखता पण तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. तर आता आपल्याला एकदम सेम साईजची जरदोसी हवी आहे. यासाठी जर तुम्हाला अंदाजे जरदोसी कटिंग करता येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपली स्केल घ्यायची आहे आणि या इथं बघू शकता 1 ते 2 पॉईंटपर्यंत मी जरदोसी कट करणार आहे, कारण मला याच साईजची जरदोसी पाहिजे आहे. तर या इथं ही जी जरदोसी आहे हिला स्ट्रेचेबल करायची काही गरज नाही आहे. ह्याच्यापेक्षा जी बारीक जरदोसी असते तिला स्ट्रेचेबल करू शकता, पण हिला नाही केलं तरी चालू शकतं, कारण ही ऑलरेडी स्ट्रेचेबलच असते. तर या इथं आता जे आपण मार्किंग केलेलं आहे 1 सेंटीमीटरचं, तर त्याच मापात आपल्याला ही जरदोसी कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला जी डिझाईन तयार करायची आहे त्यासाठी आपल्याला सेम साईजची जरदोसी हवी आहे.
तर या इथं अशा प्रकारे ही मी जरदोसी कट करून घेत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणती स्टिच पाहणार आहोत तर ती आहे stem stitch, म्हणजेच twisted stitch पण तिला बोलतात आणि stem stitch पण बोलतात, तर तुम्ही काही बोलू शकता. तर त्यासाठी ही जरदोसी आपल्याला सेम साईजची कटिंग करायची आहे. तर बघू शकता या इथं मी जेवढी मला गरज आहे तितकीच मी जरदोसी कटिंग केलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आणखीन एक साहित्य लागणार आहे, तर ते म्हणजे धागा. तर या इथे मी हा क्रीम कलरचा धागा घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही कलरचा यूज करू शकता. फक्त जेव्हा आपल्याला ब्लाऊजवरती तयार करायचा आहे त्यावेळेस आपण मॅचिंग धागा घेऊ शकता. जर असं शिकायला म्हणलं तरी आपण कोणता पण धागा यूज करू शकता. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया, म्हणजे जी डिझाईन तयार करायची आहे त्याला स्टार्ट करूयात. तर या इथं आपल्याला सर्वात अगोदर सुईमधून धागा खालच्या बाजूने वरती घ्यायचा आहे आणि पाठच्या बाजूला एक स्टिच करून घ्यायची आहे, जेणेकरून तिथं लॉक तयार होतं. तर अशा प्रकारे आता आपण एक म्हणजे आपलं लॉक स्टिच तयार करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला सुईमध्ये जरदोसी भरून घ्यायची आहे. तर या प्रकारे तुम्ही जरदोसी भरून घ्यायची सुईमध्ये. तर सुईमध्ये जरदोसी भरून घेतल्यानंतर ना आता आपण डिझाईन तयार करूयात. तर धागा तर वरती आपण घेतलेलाच आहे. मग आता सुईमध्ये जरदोसी आपल्याला हळूवारपणे सोडायची आहे जो धागा आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता या इथे व्यवस्थित असं झूम केलेलं आहे मी, तुम्ही व्यवस्थित पाहू शकता त्यासाठी. तर धाग्यामध्ये आपण जरदोसी टाकली तर लगेच आपण त्याच्या बाजूलाच एक स्टिच तयार करून घ्यायची, नंतर ना पुन्हा एक छोटी स्टिच तयार करून घ्यायची, म्हणजे काय होणार की ती तिथं फिक्स राहणार. त्याच्यानंतर ना आपल्याला जो पाठीमागे जायचा आहे आणि त्याचा मिडल काढायचा आहे, मग तिथं एक लॉंग स्टिच आणि एक शॉर्ट आपल्याला असे स्टिच घ्यायचे आहेत. शॉर्ट स्टिच घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला जरदोसी सोडायची आहे या पद्धतीनं आणि पुन्हा लाईनवरतीच आपल्याला यायचं आहे आणि मग तिथं पुन्हा एक लॉंग स्टिच, ही लॉंग स्टिच आहे आणि ही शॉर्ट स्टिच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही स्टिच तयार करून घ्यायची आहे. पुन्हा रिटर्नमध्ये जायचं, त्याचा मध्यभागी काढायचा आणि एक लॉंग स्टिच आणि एक शॉर्ट स्टिच अशी घ्यायची आहे.
आणि धाग्यामध्ये पुन्हा जरदोशी सोडायची आहे व्यवस्थित अशी आणि पुन्हा लाईनवरती यायचं आहे, एक लॉंग आणि एक शॉर्ट अशा दोन टाके टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर याच प्रकारे ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. तर यातली जरदोशी संपलेली आहे, तर आपण पुन्हा याच्यामध्ये जरदोशी टाकून घेऊयात आणि हा टाका रिटर्नमध्ये मागे घ्यायचा आणि पुन्हा लॉंग स्टिच आणि शॉर्ट स्टिच असं टाकून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीनं stem stitch कशी तयार करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हीही एकदम सोप्या पद्धतीनं ही स्टिच तयार करू शकता आणि खूप छान पद्धतीने तुम्ही तुमचा ब्लाऊज डिझाईन तयार करू शकता. aari work शिकणं खूप सोपं आहे, फक्त लक्षपूर्वक पाहिलं की तुम्हाला ते लगेच जमणार आणि तुम्ही इझिली aari work शिकू शकता. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीनं मी ही stem stitch तयार केलेली आहे. तर याच्याही आधी आपण आरी वर्कचे व्हिडिओज टाकलेले आहेत खूप सारे स्टिचेस, तेही तुम्ही नक्की जाऊन पहा, तुम्हाला तेही नक्की आवडतील. एकदम सरळ आणि सोप्या शब्दामध्ये मी सांगितलेले आहेत. या डिझाईनपासून तुम्ही खूप छान छान पद्धतीनं ब्लाऊज तयार करू शकता. तर या इथं जरा खराब झालेली जरदोसी काढून टाकली आहे आणि पुन्हा नवीन जरदोसी घालून आपण ही डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. थोडा टाईम लागतो पण आपले व्हिडिओज येत राहतील. आणि शेवटी आपण या इथं गाठ मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता या इथं stem stitch तयार केलेली आहे. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.